संपूर्ण विश्वाला करुणा, मैत्री आणि शांतीचा संदेश देणारे तथागत बुद्ध भगवान, दलितांचे, बहुजनांचे, शोषितांचे, पीडितांचे, शेतकऱ्यांचे मुक्तिदाते, भारताचे भाग्यविधाते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनाचे आदर्श महात्मा ज्योतिबा फुले, बहुजनाचे राजे राजे छत्रपती शिवाजी महाराज, बहुजनाचे दुसरे राजे राजर्षी शाहू महाराज, साहित्याचे शिरोमणी, साहित्याचे सम्राट, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे या आपल्या श्रद्धास्थानाच्या चरणी वंदन करण्याने रिपब्लिकन न्यूज पेपर्स असोसिएशन बुलढाणा जिल्ह्याच्या वतीनं हा जो महत्त्वपूर्ण कार्यक्रम होत आहे, बॅट्समन आपण आहात हा विश्वास आमच्या सगळ्यांना होता, म्हणून तुमचं पहिलं भाषण या ठिकाणी ज्यांनी या ठिकाणी केलेलं आहे, सन्मान असलेले ज्यांचा सत्कार आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्तानं झाला, प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक SP Hiwale sir, संस्थापक अध्यक्ष रिपब्लिकन, चेहरे नावही या ठिकाणी घेता येतील, परंतु वेळेअभावी आपण सर्वजण उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे भास्कररावजी इंगळे साहेब यांनी हा कार्यक्रम पत्रकार दिनाच्या निमित्तानं आयोजित केला. आता पत्रकार दिन हा अगोदर होऊन गेलेला आहे, पण न्यूज आणि ह्या आंबेडकरी चळवळीतले जे पत्रकार आहेत ते पत्रकार दिन मूकनायकचा ज्या दिवशी वर्धापन दिवस असतो त्या दिवशी पत्रकार दिन साजरा करण्याची प्रथा या बुलढाण्यामध्ये आमचे मित्र भास्कररावजी इंगळे साहेबांनी सुरू केली आणि त्या निमित्तानं हा कार्यक्रम होतो आहे. आज जवळपास 100 वर्ष झालेली आहेत. मुकनायकचे संपूर्ण राज्यामध्ये अनेक कार्यक्रम अनेक ठिकाणी होते आहे. अकोल्याला एक मोठा कार्यक्रम मुकनायकचा आहे, त्याचं वितरण त्या ठिकाणी केलं जातं आणि दिल्लीचे पत्रकार अशोक वानखेडे यांना त्या ठिकाणी अकोल्याला हा पुरस्कार माननीय बाळासाहेब आंबेडकरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे, परंतु हा आपल्या जिल्ह्यातला कार्यक्रम असल्यामुळं भास्कररावांची आग्रह होता की तुम्ही आलं पाहिजे, कारण दोन कार्यक्रमाला येऊ शकलो नाही. आणि येताना किती खस्ता खावा लागतात, किती हेलपाटे घ्यावं लागतात, तेव्हा कुठं कार्यक्रमाची निर्मिती होत असते आणि कार्यक्रम साजरे केले जातात. हा आंबेडकरी विचाराचा पत्रकार आहे. मी नेहमी सांगत असतो की काळ स्वतःहून कोणाला मोठं होऊ देत नाही. काळाची एक स्वतंत्र अशी वेगळी व्याख्या असते, पण काही जगावेगळी माणसं ही काळाच्या नाकावर टिचून केव्हा मोठी होतात ते काळाला देखील कळत नाही. आणि त्यामधलंच एक नाव भास्करराव इंगळे आहे.
ते काळाच्या नाकावर टिचून मोठे झाले. कारण मेहकर तालुक्यामधून वर्दळा ते बुलढाणा हा त्यांचा जो प्रवास आहे तो अत्यंत संघर्षमय असा प्रवास त्यांचा राहिलेला आहे. आणि बुलढाण्यामध्ये येऊन पत्रकारांची एवढी मोठी मांदळी या ठिकाणी असताना, एक दर्जेदार पत्रकारांचं जाळं या बुलढाणा जिल्ह्यामध्ये असताना प्राध्यापक भास्करराव इंगळे यांनी आपला एक वेगळा ठसा, एक आपली ओळख, वेगळी ओळख आणि आपला एक वेगळा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी घडवून आणलेला आहे. निश्चितच त्यांना या निमित्तानं मी हार्दिक शुभेच्छा त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो.